नमस्कार भावांनो बहिणींनो, आता आमची चहा राहिली, आता ही उकळली चहा आमची. टमाट्याची चटणी बनवली, पोळ्या गरम केल्या हर्षूच्या पप्पाला आता नाश्त्याला. अय झाली का तुमची आंघोळ? कवर का आंघोळ करता? हा.
झाली जरशी राहिली, थांब ना.
चहा पाणी झाल्यावर समजा ना का तुम्हाला? का आता चहा उकळून ठेवलाय म्या. आवरत नाहीत लवकर लवकर आंघोळी पाणी. आता सकाळचे काम राहतेत मला लय.
तू कामावर राहते तर मी काय रिकाम आहे का?
रिकामे तुम्हाला काय आंघोळ गिंघोळ करायची, चहा पाणी प्यायचं आणि कामाला जायचं. हे टावेल द्यायला लागले आता आंघोळ केली तर. बन्याल गिन्याल देते आता तुम्हाला. कुठं ठेवली बन्याल काढलो मी. कपडे लय झालेत घरात, कटाळा आलाय या कपड्याचा, कुठं ठेवा एवढे तर. शिटीनं मोजकच सामान पाहिजे घरात, मग गर्दा राहत नाही लय.
आणा आणा तर मग ती हे आणा ते आणा.
<laughs> हे आणा आणि ते आणा, मग घर लगे पण ते पण वाटते घर चांगलं वाटते बापा सामानान सुमानान, त्याच्यामुळं.
मग असं काऊन बोलतो चितई मोहन पटई मोहन.
चिट महन पट मह म्हणजे काय असतंय ते? हा.
तो खेळले नाही कधी?
नाही.
चितपट नाही खेळलं?
नाही.
आम्ही खेळायचो लहानपणी लय.
लंगडी खो खो खेळले आम्ही.
हा.
लंगडी खो खो.
हा.
भाजी काय बनवू आता?
अरे काय तू रोज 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 सांगणं जरुरी आहे काय तुझं? ते दिमागात बसत का नाही एक गोष्ट सांगलेली?
काय काय भाजी करू दिमागात बसतंय, पण मग नाटके राहते हरसूचे पण, हे नको आणि ते नको.
हा, मग तुला 10 वेळास मग तुला तेच तर सांगायला लागलो मी की पोराला विचारलं हे म्हणतो मी तुला.
राती केलते आता त्याच्या पसंतची आलूची भाजी आणि भात. आता दोडके करू का हो?
कर.
दोडके बनवणारे भावांनो बहिणींनो मी या मुंगाच्या डाळी. आता यायला चहा घ्या द्यावा लागेल, यायचं आवरलं तर यायचे कपडे गिपडे धुवून टाकीन आणि मग स्वयंपाकाला लागेल. भाजीचे पण लय घराने ते काही खातेत, पण हरसूचे लय नाटके राहते, हे नको मला ते नको मला. केस धुतले तर वाळले पण नाही. वातावरणच तसं झालंय इकडं.
कधी गरमी होती, कधी आभाळ येतंय. आता तर 2-3 दिवसापासून लय आभाळ यायला लागले, पण पाऊसही यायना. हाय ना?
हम्म?
गरमी किती व्हायला लागली. झालं बापा, आता दसरा झाला तर मग थंडी येते गावात. जरसं थंड वातावरण राही ना आपल्याला. झाला तुमचा कामाला जायचा टाइम आता.
काय टाइम झाला?
पाहावा लागन घडीत काय टाइम झालाय तर.
तुम मेरी जरूरत हो.
आता त्या भाजीचं पण घराने काय जरसाक भात बनावं लागन, पाहावं लागन त्याला काय आता काय बनवायचंय तर. दररोजच्या 2-2 3-3 भाज्या बनवणं लागत्यात.
किती टाकलेले पण आहेत तिकडे
हे इथे धुयाला टाकलेली बन्यात
बरं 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 बरं
आणि ते शर्ट धुयाला टाकावं ते मी तिथं ठेवले ते खुटीलं.
बरं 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 बरं.
धुवायचे कपडे बकेटीत टाका जा एका ठिकाणी, मग ते धुवून घेतय माणूस, नाही लक्ष नाही राहत. किती वाजले? हा, काय टाइम झाला?
9 वाजून 6 मिनिटं झाली.
चला हाय अजून माझ्याकडे टाइम. कपडे गिपडे धुते, तुम्हाला नाश्ता पाणी देते आणि त्याच्यानंतर मग मी स्वयंपाकाला लागते. आता कपडे गिपडे धुवून घरं गिरं तर पुसूनच घेतील म्या. घाला तुम्ही कपडे गिपडे, मग तुम्हाला चहा पाणी देते हो मी. तुम्हाला नाश्ता दिला तर मी मोकळी होते मग नाश्ता पाणी दिला तर. भाज्या खराब व्हायला लागल्या तर आपल्या. किती दिवस झाले सांगायला लागले फिरी जाना म्हणून, तुम्हाला फिरी जाना म्हणून. आता हरसूची फी गी भरल्यावर पाहू आता. अगरबत्ती करायला लागले? हा, अगरबत्ती करायला लागले का हो? बरं, अगरबत्ती झाल्यावर पूजापाती झाल्यावर तुम्हाला चहा पाणी देते मग. तुमचं काय चाललंय भावांनो बहिणींनो? हेडो पहा जा, कसे वाटते हेडो नक्की सांगा कमेंटमध्ये. चहा पाणी राहिलाय अजून आमचा. आता चहा उकळून ठेवलाय मी, त्याला पोळ्या गिळ्या गरम करून ठेवल्यात. आता द्यावा लागन नाश्ता. नाश्ता गिष्टा दिल्यावर स्वयंपाक करावा लागन मला. सकाळची लय घाई राहत्या सगळ्याच्याच मागं या.
सकाळचा एक अंक होऊनच जातोय, शाळाचं आवरून दिलं. आता ते होत नाही तर स्वयंपाक करावा लागेल यायला नाश्ता पाणी देऊन. याच्या पप्पाचं काय नाही, हरसूच्या पप्पाचं ते काही खाते, याचे नाटके असतात हरसूचे, हे नको मम्मी ते नको मम्मी. आता चहा घ्या देते ते ना, चाळणी घेते. संभार आणलाय त्यानं तर संभार निसायचा राहिलाय अजून. आता भाजी बरोबरच निसून नासून ठेवावं लागन ते. लय गरा नाही, केस पण सुकत नाही बाबा, लयच वातावरण हे झालंय, डोकं दुखतंय मग केस नाही सुकले तर. जरसे केस सुकले तर बरं राहतंय मग, नाही लय डोकं दुखतंय मग केस सुकले नाही तर. आणि सकाळी काय पंख्याखाली बसायला टाईम नसतोय, कामं राहतात तर केस सुकवायला. इथं काय आम्हाला गच्ची नाही तर बाहेर पण जाऊन बसता येत नाही केस सुकवायला धुतले तर. चहा द्यायला लागले मी आता, यायला नाश्ता देते सकाळचा. ते सकाळी आता ऊन पडलंय बाहेर, पण इथं उभं राहायला टाईम नसतोय. डोळे दिपतेत उन्हानं, घरात राहू राहू सवय नाही ना, म्हणून डोळे दिपतेत बाहेर आल्यावर. लय उजीड होतोय बाल्कनीत आल्यावर. गुजराती बोलती भावांनो बहिणींनो, ती बाया केस घेणारी ती विकायला मागतेत ना ते लोक. हे सगळा राडा राहिलाय आता मा कामाचा, आवरणं लागन आता काम. घरातलं काम आवरलं टेन्शन राहत नाही आता. आधी भाजीचं घरानं मिटवणं लागन, काय भाजी करायची तर. लय भाजीचे घराने, काय भाजी करावं काय भाजी करावं काय भाजी करावं.
चलो.
तयार झाल्यावर देते तुम्हाला नाश्ता पाणी.
अरे नाश्ता पाणी करायला कुठं तयार होणं लागते का अण्णा?
कपडे गिपडे तर घाला,
कपडे गिपडे नंतर घालतो आहे
थंडा होतोय पंख्याच्या हवानं. आधी चहा आणून ठेवला तर त्याच्यामुळं ते आणून नाही ठेवला मी.
झोप नाही झाली का तुमची कामानं? लाल डोळे झाले. हा, लाल डोळे, झोप होय ना का?
डोळे लाल डोळे झाले डोळे.
नाही म्हणलं का झोप होय ना? लय फोन पाहता काय?
नाही नाही. फोन पाहायला टाइमच कुठे वैसू माझ्याजवळ.
नाही, टाईम नाही. आता राहील ना दिवाळीच्या सुट्ट्या लागल्यावर तुम्हाला टाईमच टाईम.
नाही.
मस्त फिरायचं काम करता गावाकडे गेल्यावर आणि मी घरी. कुठं मी घराच्या बाहेर निघले तर हारसू चालूच असतंय, मम्मी लवकर ये घरी, लवकर ये मम्मी घरी.
बरं चला, आण बरं, दे बरं आता.
आणते.
तुम मेरी जरूरत हो मेरे ख्याल से बाबा तुम आए हो.
लयच गाणे यायला लागलेत. धरायच्या टमाट्याची चटणी नाश्त्याला, टमाट्याची चटणी तुम्हाला लय मजा येते ना टमाट्याच्या चटणीत,
हो.
म्हणून टमाट्याची चटणी केली मी तुम्हाला. काल खाल्ली तुम्ही टमाट्याची चटणी, नाही म्हणतच नाही टमाट्याची चटणीला, लय आवडती तुम्हाला टमाट्याची चटणी.
आवडते म्हणून चढव झाडावर आणि दे मला टमाट्याची चटणी करून.
<laughs> मग आलू देऊ का? लय आवडते तुम्हाला म्हणून देते. म्हणता खाऊ नाही वाटत. मग हाताचे बोट लय दुखतेत पा, कसा हात हालायला लागलाय, दवाखान्यात दाखवून लागते ते. बाय भावांनो बहिणींनो.